मामा खड्या आवाजात बोलू लागले की अरे लेकांनो, तुमचं टाळकं बिळकं फिरलं की काय? तुम्हाला अक्कल विक्कल आहे का नाही? अरे कुणाच्या शेतामध्ये बकऱ्या चरायला सोडल्या, कुणाचं घर जाळायला निघालं, तुम्हाला काही कळतं बिळतंय की नाही? जसं बंदुकीतून गोळ्यांचा भडीमार व्हावा तसा मामांच्या मुखातून शिव्यांचा भडीमार होत होता. वातावरण अगदी शांत होत. मामांच्या पुढं बोलण्याची ताकद, बोलण्याचं धाडस कुणामध्येही नव्हतं माई बापा. पण तो लकाप्पा बेकिरे पहिलवान मोठा धाडशीच म्हणावं लागलं. त्यांचं होऊ द्या, मग आपलं चालू कर. हे फोन ठेव, फोन ठेवून टाका, नाही तर बाजूला जाऊन बोला. मलाच ऐका येते, माझ्या कानावर येते ना, म्हणून बाकी काहीच नाही. विक्षेप निर्माण होतो की नाही सांगा बरं. भगवंताचं गोड चरित्र चालू आहे, ज्याच्या दर्शनाकरता आपण आलोय त्याचं चरित्र आम्ही ऐकलं पाहिजे की नाही? हे सगळं जे चाललंय ते कुणाच्या हितासाठी हो?
हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन. करुणी अमर शुद्ध भावे, करुणी अमर शुद्ध भावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, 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 माझे दंडवत.
सकळांच्या पाया माझे दंडवत. सगळ्यांनी लक्ष द्या बरं माई बापा. मामा रागामध्ये होते आणि मामांच्या रागाला सामोरं जाणं याचं धाडस कुणामध्येही होत नव्हतं. मात्र हे जे लकाप्पा बेकिरे नावाचे पहिलवान होते हे मामांच्या समोर गेले, हात जोडले आणि नम्रतेनं मामाला बोलू लागले, मामा मी स्वतःहून तुमच्या बकऱ्या अडवल्या आणि माझ्या शेतामध्ये चराईला सोडल्या, याच्यामध्ये तुमच्या गड्यांचा काय बी दोष नाही मामा. जर काय शिक्षा द्यायची असेल, काय बोलायचं असेल तर मला बोला, तुमच्या गड्यांना काय म्हणू नका. नम्रतेने हा पैलवान मामांना बोलत होता माई बापा. आणि नम्रता ज्याच्याकडे आहे ना त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. कारण नम्रपणा हा गुण सगळ्यात मोठा चांगला गुण आहे माई बापा. कारण ज्याच्याकडे नम्रता असते तो देवाला स्वतःच्या हृदयात कोंडण्याची ताकद स्वतःच्या जवळच ठेवत असतो. नम्र झाला भूता तिने कोंडिले अनंता. ज्याला वागता येतो, ज्याला नम्र होता येतं, तो भगवंताला स्वतःच्या हृदयामध्ये कोंडण्याची ताकद स्वतःच्या जवळ ठेवत असतो माई बापा. हे लकाप्पा बेकिरे नावाचे पहिलवान नम्रतेनं मामांच्या पुढे गेले, मामाला सांगितलं. त्यांची ती नम्रता, त्यांच्या मनातला शुद्ध भाव मामानी जाणला आणि मामांचा राग शांत झाला. संध्याकाळी मामा आपल्या बकऱ्या आणि सगळ्या सेवेकऱ्यांना घेऊन या लकाप्पा बेकिरे पहिलवानाच्या घरी गेले. त्यांचं घर झोपडी वजा होत. घरामध्ये आई वडील आणि तीन भाऊ होते माई बापा. सात्विक वृत्तीने राहणारा हा परिवार, न्यायनीतीने राहणारा हा परिवार मात्र दारिद्र्य यांचा पिछा सोडत नव्हता. हे जे लकाप्पा बेकिरे पहिलवान आहेत यांना एक चुलताही होता माई बापा. तोही पहिलवान होता, विख्यात होता, अनेक मोठी संपत्ती त्यानं कमावलेली होती. मात्र त्याला त्या संपत्तीचा अभिमान होता. तो कधी कधी आपल्या पुतण्यांना उणं बोलायचा, थोडस वाईट दृष्टीने बोलायचं. मग झालं काय की मामा लकाप्पा बेकिरे पहिलवानाच्या घरी गेल्यानंतर लकाप्पा बेकिरेच्या दरवाजामध्ये एक बाज मांडलेली होती. मामा आणि हे पहिलवान त्या बाजेवरती बसलेले होते. दोघांच्या गप्पा चाललेल्या होत्या. तुमच्या सगळ्यांचं लक्ष आहे ना? बसलेत ना तेवढ्यांनी माझ्या.